सर्व दुखणं आजार ओढून बाहेर काढेल असा एक घरगुती रामबाण उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही, घरातीलच वस्तू आपण वापरणार आहोत. आणि जर तुमचे पायदुखीचा त्रास असेल, गुडघे दुखत असतील, पायाला हाताला सूज येत असेल, संधिवात असेल, हातापायाच्या नसा आखडल्या असतील किंवा हातापायाला मुंग्या येणे, त्यासोबत टाच दुखणे, टाचाला भेगा पडणे, अशा प्रकारचे सर्व छोटे मोठे आजार अगदी सहज बरे होतात आणि परत हा त्रास होत नाही. कायमचे यांना आपण आपल्या शरीरातून बाहेर काढू शकतो. गुडघेदुखी किंवा संधिवात असेल तर रात्र रात्रभर झोप येत नाही, आपण गोळ्या औषधं घेतो, पण जास्त पेन किलर घेतल्यामुळे देखील त्याचे साईड इफेक्ट होतात, दुष्परिणाम होतात शरीरावरती. त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगले. बरेच जण तर पाय सुंदर दिसावे यासाठी पेडिक्युअर करतात पार्लरमध्ये जाऊन, तर त्यापेक्षा तुम्ही हा घरगुती उपाय करा, पाय सुंदर होतील, त्यासोबत सगळे आजार देखील दूर होतील. टाचेला अशा प्रकारे भेगा पडल्या होत्या, दोन पावलंही चालली जात नव्हती, रक्त येत होतं, त्यासोबतच मी हा घरगुती उपाय केला आणि आता याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला ज्या ज्या वस्तू लागणार आहेत, अगदी घरातीलच वस्तू, ते आपण आता बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे तीळ. इथे आपल्याला फक्त एक दोन चमचे तीळ लागणार आहेत आणि तुमच्याकडे जर तिळाचं तेल असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण प्रत्येकाच्याच घरी तिळाचं तेल नसतं म्हणून इथे आपण याला घरीच बनवणार आहोत. तर आपल्याला इथे तीळ जे आहे ते थोडेसे असे खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. जास्त बारीक नाही झाले तरी चालतील, अगदी थोडंसं याला असं बारीक करा. आणि त्यानंतर इथे आपल्याला एक छोटीशी कढाई घ्यायची आहे आणि यामध्ये आपण हे तीळ जे बारीक केलेले आहेत ते टाकलेले आहेत. तुम्ही याला जास्त देखील बनवून ठेवू शकता. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल, आणि याला आपण गॅसवरती गरम करून घेणार आहोत. याला जास्त गरम करायचं नाही, थोडंसं तपकिरी रंगाचं झालं, लालसर यामधील जे तीळ आहेत ते झाले की गॅस बंद करायचा, काळं कुट्ट करायचं नाही. आणि अगदी थोडंसंच आपण याला बनवलेलं आहे, जसं की मी म्हणलं जास्त देखील तुम्ही याला बनवून घेऊ शकता, त्याप्रमाणे तीळ देखील जास्त घ्या. तर आता हे छान असं गरम झालेलं आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल असेल तर दोन चमचे तिळाचं तेल घ्या आणि ही पुढची या नंतरची प्रोसेस करायला सुरुवात करा. तर त्यानंतर आपण याला आता गाळून घेणार आहोत. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, तीळ हे गरम असतात. आपण यांना जसं थंडीमध्ये तिळाचे लाडू करून खातो, जेणेकरून काय आपल्या शरीरामध्ये गरमी येईल, आणि जे तिळाचं तेल असतं ते देखील खूप गरम असतं, त्यामुळे आपण इथे तीळ वापरलेले आहेत. खोबरेल तेल फक्त इथे वापरायचं नाही, तीळ टाकून हे असं बनवून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कापूर. कापूर बघा, इथे छोटीशी वडी आपल्याला लागणार आहे. इथे माझ्याकडे कापूरचं पावडर आहे करून ठेवलेलं, ते मी थोडंसं यामध्ये टाकलेलं आहे आणि आता याला मिक्स करायचं आहे. आता हे तेल कुठे कधी कसं वापरायचं ते आपण पाहूयात, पण हे तेल सध्या खूप जास्त गरम आहे, तर एवढं गरम तेल आपल्याला वापरायचं नाही. थोडंसं हे थंड तेल होईपर्यंत आपण याला बाजूला ठेवूयात. कोमट तेल वापरायचं आहे, जास्त थंड होऊ द्यायचं नाही.
तर ते कसं वापरायचं ते आपण पुढे पाहूया. त्या अगोदर तेल लावायच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे, तो म्हणजे की एका भांड्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा चहा पावडर. चहा पावडर टाकल्यामुळे चहा पावडर क्लिनिंगचं काम करते, त्यासोबत डेड स्किन काढण्याचं काम करते. पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. पण त्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा यामध्ये मीठ नक्की टाकायचं आहे. त्यानंतर याला गॅसवरती मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि इथे मी दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये अर्ध भांडं हे पाणी घेतलेलं आहे नॉर्मल आणि त्यामध्ये मी ते थोडासा शॅम्पू आणि थोडंसं कंडिशनर टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. कंडिशनरमुळे आपले जे पाय आहे ते खूप छान मऊ होतात. तुमच्याकडे जर नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण असेल तर नक्की टाका. आता हे पाणी आपण तयार केलेलं थोडंसं गरम झालं की कोमट हे पाणी व्हावं म्हणून मी यामध्ये याला टाकलेलं आहे. थंड आणि गरम पाणी एकत्र झालं, कोमट पाणी झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाय सोडून दहा मिनिट बसायचं आहे. इथे लक्षात ठेवा, हे थंड पाणी आपल्याला वापरायचं नाही, कोमट पाण्यातच दहा मिनिट पाय ठेवून बसायचे आहेत. जेवढं सहन होईल तेवढं गरम पाणी तुम्ही इथे घेऊ शकता. यामध्ये पाय सोडण्या अगोदर पाय स्वच्छ पाण्याने धुवून यानंतरच यामध्ये सोडा आणि हा उपाय आपल्याला रात्री झोपण्याच्या अगोदर करायचा आहे. आता आपण जे तेल बनवलेलं आहे ते आपल्याला अगोदर वापरायचं नाही, तर अगोदर ह्या पायाची पूर्ण ही प्रोसेस करून घ्या. म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला या दहा मिनिट असं पाय सोडून बसायचं आहे. त्यानंतर पाय जे आहेत ते खूप छान सॉफ्ट मऊ होतात. एखाद्या कपड्याने पाय स्वच्छ कोरडे करून घ्या. तळपाय कोरड्या कपड्याने घासले की डेड स्किन निघून जाते. त्यासोबतच जे जर्म्स असतात किंवा जर तुमच्या टाचाला भेगा पडत असतील त्या देखील कमी होण्यासाठी ही प्रोसेस कामी येते. एवढंच नाही तर यासाठी आपल्याला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे की एक कांदा घ्यायचा. इथे मी मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. एवढा कांदा आपल्याला लागणारही नाही, फक्त कांद्याची एक आपण पातळ अशी फोड काढणार आहोत. हा जो घरगुती उपाय आहे तो माझ्या आजोबांनी मला सुचवलेला आहे. त्यांनी मला सांगितलं की अगोदर काही दवाखाने नव्हते, त्यावेळेस अशा प्रकारचेच घरगुती उपाय केले जायचे, ज्यामुळे वेगवेगळे आजार लगेचच बरे देखील व्हायचे आणि यामुळे कोणतेही नुकसान होत नाही. विशेष म्हणजे आता बघा, हा जो कांद्याचा आपण छोटासा भाग काढलेला आहे तो आपल्याला कसा वापरायचा आहे ते आपण पाहणारच आहोत. त्या अगोदर आपण जे तेल बनवून ठेवलेलं आहे त्याचा वापर कसा करायचा ते बघूयात. आता हे जे तेल आहे ते आपल्याला झोपण्या अगोदर किंवा दिवसात कधीही तुम्ही थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि जिथे जिथे तुम्हाला जसं संधिवात आहे, जॉईंट पेन आहे किंवा हाड दुखत असेल, गुडघा सुजलेला असेल, तळपाय दुखत असतील, टाचाला भेगा पडल्या असतील, त्या ठिकाणी हे तेल आपल्याला हळूहळू अशी मसाज करत मालिश करत लावायचं आहे. जास्त घासायची गरज नाही. हे तेल जसं आपण कोमट करतो त्यामुळे थोडंसं तर गरम असतंच, त्यासोबतच तीळ वापरलेले आहेत, तीळ देखील खूप गरम असतात, त्यामुळे आपल्या त्या भागाला, आपल्याला जिथे आपण हे तेल लावतो त्या भागाला खूप छान एक प्रकारचा शेक मिळतो. रात्री तुम्ही झोपण्या अगोदर अशा प्रकारे जर तुमचा पाय सुजला असेल, गुडघाच दुखत असेल त्या ठिकाणी असं हे जर तेल लावलं तर खूप छान शेक मिळतो आणि आराम पडतो. त्यासोबतच जी सूज आहे ती पूर्णपणे उतरते. अगदी रात्रभर तुम्हाला छान निवांत झोप लागेल आणि हे तेल भरपूर तुम्ही बनवून ठेवू शकता, पाहिजे तेव्हा याला तुम्हाला सहज वापरता येईल. यामध्ये टाकलेला जो कापूर आहे त्यामुळे देखील आपल्या शरीराला खूप छान फायदा होतो. अगदी आपली बॉडी रिलॅक्स होते, ज्या आकडलेल्या नसा असतात त्या देखील ओपन होतात. रोज संध्याकाळी हे लावून झोपा, खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. तुमचं जे दुखणं आहे ते हळूहळू कमी होताना तुम्हाला जाणवेल. आता आपण पाय पाण्यामध्ये ठेवले, त्यानंतर आपण तेल लावलं, त्यानंतर आपल्याला झोपण्या अगोदर तेल लावल्यानंतर कांद्याची एक फोड घ्यायची आहे आणि ती आपल्याला अशी पायाच्या खाली ठेवायची आहे. दोन्ही पायाच्या खाली एक एक फोडी अशा ठेवायच्या. कांदा असा झोपण्या अगोदर पायाच्या खाली ठेवल्यामुळे याचे जे फायदे आहेत ते ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आणि हा काही नवीन प्रयोग नाही, खूप जुना पूर्वीपासूनचा घरगुती उपाय आहे. अगोदर कसं सॉक्स नव्हते तर कपड्याची एक पट्टीने हा पूर्ण कांदा असा पायावरती बांधला जायचा, पण आता सॉक्स आहेत तर सॉक्स घाला जेणेकरून कांद्याची फोड इकडे तिकडे जाणार नाही. तळपायाखाली कांदा ठेवून झोपण्याचं कारण असं की कांद्यामध्ये फॉस्फरिक ऍसिड असतं, जे आपल्या शरीरातील जे किटाणू असतात किंवा जीवाणू असतात त्यांना संपवण्याचं काम करतं. त्यासोबतच कधी कधी औषध घेऊनही ताप कमी होत नाही, तर अशा वेळेस अशा प्रकारे कांदा तळपायाखाली ठेवा, शरीरातील पूर्ण जी गरमी आहे ती कांदा शोषून घेतं. त्यासोबतच तुमचे तळपाय खराब झाले असतील, भेगा पडल्या असतील तर अशा प्रकारे कांदा ठेवल्यामुळे तिथे असलेला पूर्ण बॅक्टेरिया किंवा जे फंगल्स असतात ते पूर्णपणे संपून जातात, त्यांचा नायनाट होतो कांद्याच्या फॉस्फरिक ऍसिडमुळे. तर तळपायाखाली कांदा ठेवण्याचे असे अजून भरपूर फायदे आहेत आणि हे तुम्हाला जी प्रोसेस आहे ती स्टेप बाय स्टेप फॉलो करायची आहे. अगोदर आपण पाण्याचा जो उपाय केला तो करायचा, नंतर तेलाचा आणि त्यानंतर हा कांद्याचा. तुम्ही बघाल अगदी पहिल्याच दिवशी तुम्हाला फरक जाणवेल. हळूहळू आठ दिवस तुम्ही हा उपाय करा, तुमच्या शरीरातील हे सर्व आजार अगदी कायमचे पळून जातील. एकदा ट्राय करा, अगदी वीस तीस वर्ष जुने देखील दुखणे तुमचे बरे होऊ शकते. हॉस्पिटलमध्ये एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा फ्रीमध्ये हा घरगुती उपाय एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.